नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत पापलेटचं कालवण आणि तेही चिंचेच्या कोळातलं. तर हे कालवण कसं करायचं ते आज आपण बघूया. पापलेटचं चिंचेच्या कोळातलं कालवण. नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पापलेटचं कालवण. तर आज आपण चिंचेच्या कोळातलं पापलेटचं कालवण करणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. चिंचेच्या कोळातलं पापलेटचं कालवण. कालवणासाठी मी इथे दोन पापलेट घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर यांना पहिल्यांदा आपण थोडंसं मीठ लावून मीठ लावून चोळून ठेवायचं आहे. आता आपण त्यांच्या फोडणीची तयारी करून घेऊया. गॅसवर पातेले ठेवलेलं आहे. एक चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घेऊया. आता त्यामध्ये चार पाकळ्या लसणाच्या टेचून आणि अर्धा इंच होईल इतकं आलं घेतलेलं आहे. आलं लसूण गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय आलं लसणाचा कलर चेंज झालेला आहे. थोडासा कढीपत्ता. आता यामध्ये मसाले घालून घेऊया. आगरी पद्धतीचं लाल तिखट एक चमचा. तुम्हाला झणझणीत हवं असेल तर तुम्ही दीड चमचा घातलात तरी सुद्धा चालेल. अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग, साधारणतः अर्धा चमचा होईल इतकं घेतलेलं आहे. परतून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे. फोडणी बिलकुल करपून द्यायची नाही. तुम्ही बघू शकताय फोडणीला खूप छान असा लाल रंग आलेला आहे. जर फोडणी करपली तर त्याला कालपटपणा येईल आणि तुमच्या कालवणाच्या रश्श्याला देखील कालपटपणा येईल आणि चव देखील बिघडेल. आता आपण त्यामध्ये पापलेट घालून घेऊया. त्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालताना कोमटच घालायचं आहे, म्हणजे रश्श्याला चांगली तर्री येईल. पाणी घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. खूप छान. आता तुम्हाला जितका रस्सा हवाय तसं तुम्ही पाणी घालायचं आहे. जर तुम्हाला भातावर वाढायचं असेल तर तुम्ही जास्त पाणी घाला किंवा किती माणसांसाठी हवंय त्यानुसार आहे. हे मी चार माणसांसाठी कालवण केलेलं आहे. यामध्ये मी एक ग्लास ऑलरेडी घातलेला आहे आणि अजून एक ग्लास घालणार आहे.
तर इथे आपण दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालूया. मी एक चमचा होईल इतकं मीठ घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता आपण गॅस हाय फ्लेमवर करूया. लगेच आपण लिंबा एवढ्या चिंचेचा कोळ घालणार आहोत. तर मी लिंबा एवढी चिंच खळून ठेवली आहे. आता तिचा हा कोळ कालवणामध्ये घालत आहे. मिक्स करून घेऊया. आता कालवणावर झाकण देऊन पाच मिनिटं मंद आचेवर शिजवून घेऊया. झाकण ठेवताना ताटात पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून रस्सा जेवढा आहे तेवढा राहील, कमी होणार नाही. जर तुम्हाला रस्सा कमी करायचा असेल तर ताटावरचं पाणी त्यामध्ये ॲड करू नका. जर तुम्हाला वाढवायचं असेल तर हे ताटावरचं पाणी गरम होईल, ते तुम्ही त्यामध्ये घालू शकता. तर आता आपण पाच मिनिटं त्याला शिजवून घेऊया. पाच मिनिटं झालेले आहेत, झाकण काढून बघूया. कालवणामध्ये आपण एक चमचा काळ्या खोबऱ्याचं वाटण घालूया. तुमच्याकडे ओलं नारळ असेल ते घातलं तरी सुद्धा चालेल. मी काळ्या खोबऱ्याचं वाटण एक चमचा घातलेला आहे. थोडासा गरम मसाला, वरून थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया. मस्त कालवणाला खूप छान असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. गॅस बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं चिंचेच्या कोळातलं पापलेटचं कालवण तयार झालेलं आहे आणि हा रस्सा गरम गरम भातासोबत खूप छान लागतो. नक्कीच ट्राय करून बघा.